नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण पोहोचलेलो आहोत Degloor शहरातील साठे चौक या ठिकाणी. माझ्या पाठीमागचे जे दृश्य पाहता ते दृश्य आहे अत्यंत महत्त्वाचं, सदृढ भारताच्या दृष्टिकोनातून पाऊल म्हणायला काही वावगं ठरणार नाही. अर्थातच रन फॉर युनिटी याच्या माध्यमातून Degloor पोलिस स्टेशन यांच्या वतीनं जे marethon स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, या marethon स्पर्धेसाठी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी तरुणाई या ठिकाणी ओसंडून वाहिलेली आपल्याला पाहावयास मिळते. बाजूलाच यामध्ये पुरुषाबरोबरच मुलीसुद्धा या ठिकाणी या स्पर्धेसाठी आलेल्या आहेत आणि त्यांनी सुद्धा हम भी किसी से कम नहीं याच भावनेने या स्पर्धेमध्ये सहभाग घेणार असल्याचं आपल्याला चित्र पाहावयास मिळतं. यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे बक्षिसंसुद्धा देण्यात आलेली आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे त्यांना प्रेरणा मिळावी या हेतूनं बक्षिसाचं वितरणसुद्धा Degloor पोलीस स्टेशनच्या माध्यमातून होणार आहे. आजचा दिवस sardar vallabhbhai patel यांच्या जयंतीचं औचित्य साधत त्यांच्या जयंतीला 150 वर्ष पूर्ण झालेले आहे. या अनुषंगाने या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही स्पर्धा अत्यंत प्रेरणादायी ठरणार आहे आणि या स्पर्धेला मोठ्या प्रमाणामध्ये तरुणाईचा आणि देगलूरकरांचा प्रतिसाद मिळेल अशा पद्धतीची या ठिकाणी परिस्थिती पाहावयास मिळते. अनेक जणांचे नावनोंदणीसुद्धा आता होताना दिसत आहेत. पाहूयात आजचा हा special report.
On your mark, set, go!
नमस्कार, माइंडलाईट मीडियामध्ये आपलं स्वागत. Degloor पोलिस स्टेशनतर्फे रन फॉर युनिटी marethon स्पर्धा उत्साहात संपन्न. देशाचे लोहपुरुष sardar vallabhbhai patel यांच्या 150व्या जयंतीनिमित्त Degloor पोलिस स्टेशनतर्फे रन फॉर युनिटी या marethon स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. सद्भावना, एकात्मता, बंधुता, अखंडता आणि देशभक्तीचा संदेश देत ही स्पर्धा अत्यंत उत्साहात पार पडली. या marethon स्पर्धेत लातूर, परभणी, हिंगोली, nanded आणि तेलंगणा राज्यातील शेकडो धावपटूंनी उत्साहाने सहभाग घेतला. पुरुष गटात लातूरचा निवृत्ती धुडेवार तर महिला गटात देगलूरची श्यामका पवार यांनी प्रथम क्रमांक पटकावले.
ही 5 किलोमीटरची marethon साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक ते होटल फाटा आणि परत साठे चौक अशा मार्गावर घेण्यात आली. या स्पर्धेला nanded जिल्ह्याचे police अधीक्षक अविनाश कुमार यांचे मार्गदर्शन लाभले, तर Degloor पोलिस स्टेशनचे police निरीक्षक मारुती मुंडे यांनी नेतृत्व केले. यावेळी police उपाधीक्षक संकेत गोसावी यांनी सांगितलं की sardar vallabhbhai patel यांच्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेचा उद्देश देशात सद्भावना, एकात्मता आणि देशभक्तीची भावना बळकट करणे हा आहे. तर police निरीक्षक मारुती मुंडे म्हणाले की या स्पर्धेतून समाजात एकतेचा चांगला संदेश देण्यात आला. पुढील काळात शहरी व ग्रामीण भागात व्यसनमुक्तीचे उपक्रमही राबवण्यात येतील, असंही त्यांनी सांगितलं. या प्रसंगी उपजिल्हाधिकारी अनुप पाटील, police उपाधीक्षक संकेत गोसावी, तहसीलदार भरत सूर्यवंशी, नगरपरिषद मुख्याधिकारी नीलम कांबळे आदी मान्यवरांसह शहरातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव उपस्थित होते. या marethon स्पर्धेत पुरुष गटातून प्रथम निवृत्ती प्रल्हाद धुडेवार, तर द्वितीय उमाकांत शिवाजी खोबरे, तृतीय महेश दत्ता देवकते, चतुर्थ हनुमंत अशोकराव पवार, तर महिला गटातून प्रथम शामका सोपान राठोड, द्वितीय सुप्रिया सुरेश सोनकांबळे, तर तृतीय अश्विनी नंदकुमार फिरंगे, चतुर्थ मधु हनुमंतराव अडकुते यांच्यासह 4 उत्तेजनार्थ पारितोषिक देण्यात आले. या स्पर्धेचे यशस्वी आयोजन करण्यासाठी police अधिकारी, कर्मचारी, गृहरक्षक दल यांचे सहकार्य लाभले. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.
तू या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे, तर काय सांगशील तू? तुझं नाव काय?
माझं नाव सामका सोपान राठोड, माझं गाव बेमरातंडा आणि मी इथं Degloor पोलिस स्टेशनमध्ये गृहरक्षक दल म्हणून कार्यरत आहे आणि मी गेल्या 3 वर्षापासून भरतीची तयारी करते आणि हा पारितोषिक माझा चौथा आहे. पहिले मी 2 वेळेस nandedमध्ये आले होते, एक वेळेस वाशिममध्ये आले होते आणि देगलूरमध्ये पहिले एकदा आले होते आणि हे सेकंड आले, आता फर्स्ट नंबर आले.
खरं तर ही जी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती police दलाकडून, तर काय सांगते police दलांच्या या स्पर्धेमुळे अनेक खेळाडू तयार होतील, काय वाटतं तुला?
हो, नक्कीच फायदा होईल सर. अनेक खेळाडू सामील होतील आणि यापासून सगळ्यांना शिकायला भेटली की स्पर्धा ही काय असते आणि जिंकण्याचं हेच नसते की पण स्पर्धामध्ये भाग घेणं हे खूप भारी असते.
या स्पर्धेमध्ये पुरुष गटातनं marethon स्पर्धेमध्ये पहिला क्रमांक तू पारितोषिक मिळवलेला आहे, तर तुझं नाव काय सांगशील?
माझं नाव गुडेवाड निवृत्ती प्रल्हाद, मी लातूर जिल्ह्याचा आहे, चाकूर तालुका आणि गाव भरणी.
या स्पर्धेकरिता तू किती वर्षापासून तयारी करतोस?
मी या स्पर्धेकरिता गेली 4-5 वर्ष तयारी करत आहे.
ही जी स्पर्धा आहे, या व्यतिरिक्त कोणत्या सैन्य दल किंवा police दलासारख्या स्पर्धेसाठी म्हणजे?
हां, मी police भरती वगैरे, आर्मी भरतीची तयारी करतो. आता police भरती सध्या आहे.
ही जी स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे Degloor पोलिस स्टेशनच्या माध्यमातून, तर त्यांच्याबद्दल तू काय सांगशील? कशी झाली स्पर्धा?
एवढंच सांगेन की स्पर्धेचं नियोजन अति चांगलं होतं आणि ग्रामीण भागात अशी स्पर्धा होत राहावी आणि आपल्या ग्रामीण भागातील खेळाडूला चांगल्या प्रकारे प्रोत्साहन मिळेल.
माननीय police अधीक्षक nanded श्री अविनाश कुमार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी Degloor पोलिस स्टेशनतर्फे Degloor शहरात साठे चौक ते होटूळ चौरस्ता ते पुन्हा साठे चौक अशी 5 किलोमीटरची मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केलेली होती. त्या स्पर्धेमध्ये Degloor शहरातील व ग्रामीण भागातील व बाहेर जिल्ह्यातील शेकडो स्पर्धकांनी सहभाग नोंदवलेला होता आणि आज रोजी या स्पर्धा पूर्ण करून आम्ही एक जनतेला चांगला संदेश दिलेला आहे आणि त्यानिमित्तानं sardar vallabhbhai patel यांच्या एक स्मृतीस उजाळा म्हणून त्यांचा जन्मदिवस हा एकता दिवस म्हणून साजरा करण्यात येत आहे आणि भविष्यामध्ये या स्पर्धकांनी आणखीन मोठ्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन काहीतरी देशासाठी करावं हा एक चांगला संदेश जावा याच उद्देशानं ही स्पर्धा आयोजित केलेली होती.
Degloor शहरामध्ये आपण आल्यापासून एक नवीन नवीन उपक्रम करण्यात येत आहेत आणि Degloor शहराच्या एक सर्वांगीण विकासासाठी एक चांगला उपक्रम, याच्यानंतर सुद्धा आपण कोणते प्रयत्न करत आहोत?
आम्ही भविष्यामध्ये देखील सार्वजनिक उपक्रम म्हणून जे व्यसनमुक्तीचा निर्धार किंवा दारूबंदीचा निर्धार आम्ही घेतलेला आहे, आम्ही तो शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये राबवत आहोत.
निमित्त माननीय sardar vallabhbhai patel यांच्या 150व्या जयंतीनिमित्त संपूर्ण देशामध्ये विविध उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये police दलातर्फे सर्व जे घटक आहेत, police स्टेशन तसेच जिल्हा, उपविभाग यांच्या स्तरावर रन फॉर युनिटीचे आयोजन करण्याकरता आदेशित करण्यात आलेले होते. त्याच उपक्रमाअंतर्गत आम्ही आज रन फॉर युनिटी हा मॅरेथॉन स्पर्धा घेतलेली होती. यामध्ये सर्व देगलूरमधील प्रतिष्ठित नागरिक तसेच प्रशासकीय अधिकारी तसेच जी विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, धावपटू आहेत, यांनी सहभाग घेतलेला होता. सदर स्पर्धेचा उद्देश हा एक चांगली स्पर्धा हा तर होताच, पण सद्भावना आणि बंधुत्व समाजामध्ये निर्माण होण्यासाठी समाजातील विविध घटकांना सोबत घेऊन देशभक्तीची प्रेरणा जागृत करणे हा होता, जो sardar vallabhbhai patel यांचा मुख्य उद्देश होता.
हा राष्ट्रनिर्मितीच्या वेळेला की आपल्या देशामध्ये एकता, अखंडता राहिली पाहिजे, सद्भावना राहिली पाहिजे, तो उद्देश साध्य करण्याकरता म्हणून ह्या स्पर्धेचे आयोजन केलेले होते आणि निश्चितच यामुळे खेळाडूंच्या खेळाडूला सुद्धा चालना मिळाली.